हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? मस्त ना आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी माझ्याकडून आज नवीन पाहायला मिळणार आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आत्ता आहे संध्याकाळची वेळ आणि आता हळदी कुंकाला जायचं आहे मला, एका ठिकाणी बोलावून आलेलं आहे तर तिकडे जायचं आहे. तर टियाला तयार करते मी आणि मलासुद्धा तयार व्हायचं आहे, साडी वगैरे छान घालून जाणार आहे मी. तर स्वयंपाक पण आज रेडी करून ठेवला आहे. तर चपाती भाजी ऑलरेडी दुपारची होती थोडीशी, तर आता मी थोडासा भात वरण लावला आहे, जेणेकरून टिया पण खाईल, प्रदीपला पण भात वरण खूप आवडतो. आणि ते कसं रोज ऑफिसला जातात त्यामुळे रोज जास्त खाण्यात येतच नाही भात वरण, कारण मी रोज भात वरण लावत नाही. आणि दुपारी तर त्यांना मग भात वरण खाण्यात येत नाही आणि रात्री आल्यानंतर जसं की मी लावत नाही त्यामुळे मग कधीतरीच खायला मिळतो. तर म्हटलं चला आज बनवूयात, त्यांना आवडतो फार, तर मग ते खातील तरी. आणि आता मी वरण वगैरे फोडणी टाकले आहे तिकडे, वरण फोडणी झाले की नाही बघूया चला. इथं वरण फोडणी टाकले, आता उकळी येते त्याला, चांगली उकळी आली की बंद करायचं. तर टियाला आता छान ड्रेस घातलाय मस्त असा टियाचा, आणि टियाचा आता मेकअप बाकी आहे. हा ना टिया?
हम्म.
टियाला आज थोडंसं तेल लावलं होतं, तर टियाचा मेकअप वगैरे करायचा आहे. आणि आता मी साडी वगैरे घालेन. काय घ्यायचं तुला?
ही.
तुला का बरं हे?
चुपती लावती.
<laughs> नो बेबी.
मला मला बोलायचं असं असं कर ना.
हां बोल, तुला बोलायचं असते. नको नको, इथून दिसते ना तू, बोल.
असं ना मम्मी दिसते मला.
आपण दोघी दिसतो ग, दोघी असतो दोघी,
नाही नाही अशी करते तो.
असंच बोलायचं असते. तर आज जे वरण बनवलंय ते बरं हा बोल तू.
मला बोलायचं
नो बोल असंच,
मला बोलायचं ना. हा.
अगं बोल ना मग असंच.
मग
तर आज जे वरण बनवलंय ना त्यामध्ये मी थोडासा पालक घातलाय.
करा ना.
नीट बोलायचं ना मग, तसं काय नीट बोलायचा.
मग येत नाही.
आज वरण बनवलंय ना मी बा खाण्यासाठी, तर त्याच्यामध्ये थोडासा पालक घातलाय आणि छान असं मस्त वरण बनवलंय. तर चला, मी ऑनलाईन मीशोवरून एक शेपवर मागवला होता, म्हणजे फर्स्ट टाइमच मी ऑर्डर केला आहे, की म्हणजे विचार करत होते मागवू की नको, मागवू की नको, पण फायनली म्हटलं दुकानातून घेण्यापेक्षा ऑनलाईन मागवता येईल, तर ऑनलाईन मागवला आणि तो आला आहे.
मम्मा आई
तर आणि मी पहिल्यांदा आज ट्राय पण करणार आहे, तर ते पण तुमच्यासोबत म्हणजे सांगेन की कसं आहे काय आहे त्याचा रिव्ह्यू पण. तर मेन म्हणजे आपले जे पेटीकोट असतात, परकरा असतात, तर ते कॉटनचे असतात, पण हे शेपवेअर आहे ते कॉटनचा नाही आहे, Polyester type थोडंसं म्हणता येईल तसं आहे.
the mummy.
तर मी ब्लॅक कलरचा मागवला आहे, ब्लॅक कलरचा मागवला. तर हे बघा असा आहे कपडा, आणि बाकीचं तसं फ्लेक्झिबल वगैरे आहे बऱ्यापैकी. आणि आता मी आज घालेन, घातल्यानंतर मग ते एक्झॅक्ट कसा वाटेल काय आहे सगळ्या गोष्टी मी शेअर करेल. म्हणजे तसं करू नको टिया,
अगं मला दिसत नाही.
बसण्यासाठी वगैरे किंवा बसू शकतो का, उभारू शकतो का, असं सगळ्या गोष्टी मी शेअर करेन.
बोलू नको मला.
तर व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि आमची टिया बेबी आज जास्तच मध्ये मध्ये करते, तर चला मी माझं पटकन आवरून तुमच्याशी भेटते. तर फायनली मी ही साडी घातलेली आहे. तर प्लेन साडी आहे आणि मला ही खूप आवडते साडी, त्यामुळे मी हीच साडी घातली आहे. तर कशी वाटते साडी नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझा लुक पण साडीचा कसा आहे पहा.
नाही मला तुम्हाला. हाय फ्रेंड, हे माझे कशासाठी जाते?
तुझी साडी नाही टिया, हे टियाचा ड्रेस कसा आहे ते पण सांगा.
माझे ड्रेस कसे आहे?
मी कशी दिसते?
मी कशी दिसते?
छान दिसते का टिया?
मी छान दिसते. हॅलो
हॅलो. आणि मी आता माझ्यासोबत पर्स घेतली होती, टियाने पण तिची पर्स घेतली.
हॅलो.
टियाकडे सध्या आमच्या दोन पर्स आहेत, पण सध्या ही ट्रेंडिंगमध्ये पर्स आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण हीच ती जास्त करून आता यूज करते, ती दुसरीवाली तेवढी नाही यूज करत आहे. तर चला, ही कुठून आणली तू पर्स?
बोलायला
भूर जायला नाही, कुठून आणली आपण?
गली आणली आपण गली.
घरी नाही, बारामतीवरून आणली. तिला आम्ही सांगितलंच नाही कधी आणली पर्स. बारामतीवरून टियाला आम्ही एका यात्रेमधून पर्स घेतली होती, छोटीशी, तिला आवडली म्हणून तीच घेतली होती आम्ही. तर चला आता आम्ही तयार झालोय, पटकन आता जाऊन येतो हळदी कुंकासाठी. तर त्याआधी अजून एक गोष्टी दाखवते मी.
मी तिकडं जाते हंडी कुंकळे टाकल.
हा, आणि त्या दीदीकडे जायचंय. बरं चला, लेट झालाय तर आधी जाऊन येतो, आल्यानंतर मी तुम्हाला काही क्रिएटिव्हिटी केली तुमच्यासोबत शेअर करते.
मम्मी ही नाही.
तर मी हळदी कुंकाला जाऊन आले आणि दोन तास माझा गेला, म्हणजे बराच वेळ बसले होते असं गप्पा वगैरे मारत. आणि घरी आल्यानंतर आता साडी वगैरे सगळं चेंज करून जेवण केले. प्रदीप पण आज लवकर चालले होते, मग आता आम्ही जेवण केले.
मम्मी गाडीमध्ये चालू. मम्मी गाडीमध्ये त्यांना
हा, जायचं गार्डनमध्ये. चल, तर आता एक गोष्ट मी दाखवणार आहे, तर बघत राहा. काय बोल बोल तुझं काय.
हां बोल, तू बोल. चालू केलं, बोल ना.
मग नाही बोलत.
बरं ठीक आहे, चला. तर आता सगळ्यांनाच माहिती आहे की मकर संक्रांत होती.
माझे फोटो काढते फोटो.
हा, दिसायले दिसायले, दोघं दिसायले.
माझं फोटो काढ.
हम्म, खिच खिच खिच.
माझा
तर आता मकर संक्रांती होती आणि मकर संक्रांतीमध्ये सर्वजण सुगड वापरतात पूजेसाठी. तर बऱ्याच ठिकाणी त्याला खण सुद्धा म्हणत असतील. तर त्या सुगडचा आता काय वापर करायचा, म्हणजे मी रियूज केले तर ते काय दाखवले तुम्हाला दाखवते, एक मिनिट थांबा. तर हे असं मस्त मी बनवलेलं आहे आणि कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा.
नीट बाळा, नीट पाडशील.
टिया खाली पकड तू. टिया घेऊन आली, दोन बनवले तरी दोन सुगड एकावर एक लावले.
मला तोच काढू. हे मम्मीचा मम्मीचा हे माझा, हे माझा, हे तो हे तो आहे.
हा, हे तुझा हे माझा. हम्म
मम्मी.
तर असं हे छान बनवलंय, कसं आहे ते मला सांगा. याला काही नाही, हे जे सुगड आहे ते एकावरती एक लावले. त्यानंतर मी पूर्ण व्हिडिओ बनवणार होते पण पूर्ण व्हिडिओ काही बनवणं झालं नाही, हाफच व्हिडिओ झालाय. नंतर मग टियाने खूप मध्ये मध्ये केलं, त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ बनवलेला नाहीये.
नीट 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 फुटेल.
फ्रंट साईड दाखवायचं पाहिजे, फ्रंट साईड. हे एक लेडी आणि एक जेंट्स असं बनवलं, एक गर्ल एक गर्ल आणि एक बॉय, पिंक कलर आणि ब्ल्यू कलर असं मी केलं याच्यामध्ये. तर हे एक झालं. आणि अजून एक आहे ते म्हणजे हा आहे महादेव शंकर, शिवशंकर. तर हे कसं आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा.
ही पण बाबा.
छान आहे का? राहू दे, राहू दे टिया. आणि अजून एक म्हटलं होतं मी तुम्हाला की शेपवेअर आज जो घातला होता तर त्याचं पण खरंच छान आहे.
ही दाखव माझी, ही दाखव, ही दाखव.
ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी पण घेऊ शकता. रेग्युलरसाठी पण आहे, ओढू नको, रेग्युलरसाठी पण तुम्ही वापरू शकता तो.
दिसतंय दिसतंय, इथून दिसतंय.
म्हणजे जेव्हा कधी बाहेर असेल तर रेग्युलर सगळी कामं सुद्धा त्याच्यामध्ये आरामात होऊ शकतात. आणि मेन म्हणजे मला पण खूप छान कम्फर्टेबल वाटलं त्याच्यामध्ये. तर खरंच चांगलं आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी मीशोवरून घ्या, म्हणजे मी तर मीशोवरून घेतलाय किंवा दुसऱ्या कशावरून पण घेऊ शकता. तर छान आहे शेपवेअर. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अजून अशा छान छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि आजची व्हिडिओतली इन्फॉर्मेशन कशी वाटली ती नक्कीच कमेंटद्वारे सांगा. Bye bye, see you.